पुण्यात मनसेनं आंदोलन पुकारलंय. हिंदी भाषेची सक्ती विरोधात आंदोलन करण्यात येत आहे. पुण्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून बालगंधर्व चौकात आक्रमक आंदोलन करण्यात येत आहे. हिंदी भाषा अनिवार्य विरोधात मनसेकडून हे आंदोलन करण्यात येत आहे. राज्य शासनाच्या हिंदी भाषा अनिवार्य जीआरची दहन देखील करण्यात येणार आहे. त्यामुळे पुण्यामध्ये मनसे आता हिंदी भाषा सक्ती विरोधात आक्रमक झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर बालगंधर्व चौकात हे आंदोलन करण्यात आलंय.
आपण जर पाहिलं तर हे GR जे आहेत ते सध्याच्या घडीला जाळलेले आहेत आणि हे GR जाळून हा सगळा निषेध केला जातोय. आपल्यासोबत धनंजय दळवी जे की या सगळ्या विद्यार्थी सेनेचे शहराध्यक्ष आहेत, त्यांच्याशी बातचीत करूयात. धनंजय, ते अशा पद्धतीने तुम्ही आंदोलन करताय, नेमकं काय साध्य करायचंय, काय होईल यातून?
आम्हाला या ठिकाणी राज्य शासनाने हा जो GR काढलेला आहे 16 एप्रिल रोजी, या GRला आम्ही विरोध करतोय. या GR आम्ही फाडलेला आहे. हा GR फाडून आम्ही या ठिकाणी त्याची होळी केलेली आहे, कारण हा GR हा महाराष्ट्रावरती, मराठी माणसावरती आणि मराठी भाषेवरती अन्यायकारक आहे. आज उद्या महाराष्ट्रामध्ये मराठी हद्दपार करायचा यांनी कट रचलाय. उद्या इथे अशी चर्चा करायला लागेल काही दशकांनंतर की येथे मराठी माणूस राहत होता, येथे मराठी माणूस राहत होता असे बोर्ड लावायला लागतील, कारण मराठी अस्ताची सुरुवात या GR पासून चालू होतीये. हे आम्ही सहन करणार नाही. या मराठीची गळचेपी सहन करणार नाही. या महाराष्ट्रद्रोही सरकारला आम्ही घोडा लावू.
ते त्यांच्या भूमिकेवरती ठाम राहिले तर मात्र तुमची भूमिका काय राहील?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे आणि आमचे अध्यक्ष सन्माननीय अमितसाहेब ठाकरे यांनी आम्हाला स्पष्ट आदेश दिलेत, जोपर्यंत हा निर्णय मागे घेतला जाणार नाही तोपर्यंत आम्ही संघर्ष करत राहणार आणि हा संघर्ष याच्यापेक्षा तीव्र असेल. एकाही हिंदी भाषेचं पुस्तक प्रिंट होऊन देणार नाही महाराष्ट्रामध्ये, एकाही हिंदी भाषेचं पुस्तक प्रिंट होऊन देणार नाही, हिंदी भाषा लादलेली सहन करणार नाही.
अशा प्रकारची आक्रमक भूमिका घेतलेली आहे आणि आपण हे पाहतोय अक्षरशः हे दहन, हा सगळा GR जो आहे तो GR फाडलेला पाहायला मिळतोय आणि नुसता GR फाडलेला नाहीये तर हा GR फाडून जो आहे तो यामध्ये दफन देखील या सगळ्या कार्यकर्त्यांनी जो आहे तो केलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
याच्या पुढे याच्यापेक्षा आक्रमक आंदोलन होईल. हा जो महाराष्ट्र शासनाने हा जो दुर्दैवी आणि हा जो बेकायदेशीर आणि हा जो हिंदी लादण्याचा जो GR आमच्या विरुद्ध
त्यामुळे आता आगामी काळामध्ये हे सगळेजण कशा पद्धतीने आक्रमक होणार आहेत हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असेल. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.